जे आगामी आपले उत्सव आहेत, दहीहंडी, गणेश उत्सव, नंतर नवरात्र, याच्यामध्ये माननीय कोर्टाने सांगितलेलं आहे की कुठल्याही प्रकारचा डीजे, लेझर किरणांचा उपयोग करून ते वाद्य वगैरे वाजवायचे नाही आहेत. जे काय वाद्य आहेत ते पारंपरिक वाद्य वाजवायचे आहेत. जर कोणी डीजे आणि लेझर किरणांचा वापर करेल त्या मंडळांवरती आणि त्या म्युझिक सिस्टीमवाल्यावरती सक्त कारवाई करण्यात येईल. तसेच पुढील वर्षी माननीय आयुक्तांच्या परवानगीने त्या मंडळाची आम्ही परवानगीसुद्धा नाकारणार आहोत. तसेच जे काय वाहतुकीला अडथळा निर्माण होईल अशा प्रकारे जे मंडळं करतील त्यांच्यावरही आम्ही कारवाई करणार आहोत. कारण आपल्या इथं पिंपरी चिंचवडमध्ये वाहतुकीचा खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. तरी सगळ्या मंडळांना विनंती की त्यांनी त्यांचे स्वयंसेवक तिथं ठेवावेत, वाहतूक सुरळीत ठेवावी, जास्तीत जास्त कोणाला अडचण होणार नाही याची काळजी घ्यावी.
अशा सणांमध्ये म्हणजे चोऱ्या वगैरे होण्याची शक्यता असते. त्यानंतर आपण प्रशासनाकडून काय करणार आहात?
आम्ही कालच आमची वरिष्ठांची मीटिंग झाली होती, त्याच्यामध्ये वरिष्ठांनी आदेश दिले, त्याप्रमाणे आम्ही ड्रोनचा आणि वॉच टॉवर सिव्हिल ड्रेसमध्ये सगळे तिथं प्रत्येक मिरवणुकीवर आमचं लक्ष असेल, अशी कुठली घटना घडू नये म्हणून खूप प्रयत्नशील आहोत. तसेच महिलांना आव्हान आहे की मंगळसूत्र वगैरे, चेन वगैरे शक्यतो टाळावी गर्दीच्या ठिकाणी, आणि असेल तर ते ओढणीखाली किंवा पदराखाली झाकून घ्यावं, जेणेकरून चोरांना ती संधी भेटणार नाही. पण आम्ही कारवाई करणार आहोत आणि काम सुरू झालेलं आहे त्याच्यासाठी.
मंडळे, गणेशोत्सव मंडळे जे आहेत ते आपल्याकडे पूर्व परवानगीसाठी येत असतात, तर त्यांना कोणत्या पद्धतीचं आवाहन आपण करत आहात?
आता जे मंडळ परवानगीसाठी आलेले आहेत त्यांना या सगळ्या सूचना पहिलेच आम्ही देत आहोत. आता आमची सगळ्या मंडळांची एक मीटिंग पण होईल, शांतता कमिटीची आणि त्याचे सर्व, त्या मिटिंगांमध्ये पण आम्ही जनतेला आवाहन करणार आहोत. आम्हाला आशा आहे की सगळे लोक त्या नियमांचं पालन करतील, कारवाई करून स्वतःचं कोणी मंडळ नुकसान करून घेणार नाही.
हे आपण आवाहन गणेशोत्सव मंडळांना करत असताना बऱ्याच वेळेला ते भावनिक पद्धतीने घेतलं जातं आणि या सणांमध्येच असे उपदेश का केले जातात असा एक प्रश्न त्यांच्याकडून नेहमी विचारला जातो, तर त्याला आपण कशा पद्धतीने
आता ही सुरुवात झालेली आहे, हे प्रथमच आपल्याला तो आदेश प्राप्त झाला आहे. हा आता कंटिन्यू सगळ्या सणांना लागू राहील, याच्यामध्ये कुठलाही भेदभाव नाही. याच्यापुढे डीजे आणि लेझर किरण याला परवानगी दिली जाणार नाही.